गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असणार आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे रविवार आणि आज आहे गटारी अमावस्या. तर आजची अमावस्या अमावस्या असे सुद्धा म्हणतात, मी तर पूजन करणारच आहे. तर आज गटारी अमावस्यानिमित्त मी काय काय बनवणार आहे किंवा आजचा दिवस, आजच्याच पूर्ण दिवसात मी काय काय करणार आहे तुमच्यासोबत शेअर करीनच. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर आजच्या अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते. तर मी सुद्धा दिव्यांची पूजा केली आहे. दिवे व्यवस्थित घासून वगैरे मग दिव्यांची पूजा केली आणि मग माझी पूजा वगैरे आवरून मग मी बाकीचं आता बघणार आहे. तर ते तर आज मार्केटला गेले होते, तर आज त्यांनी काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. तर आज ते गेले होते मार्केटला, तर एवढी सारी भाजी घेऊन आले. तर हे मिरच्या आणल्या, तर मी तोडून ठेवल्या तशा लगेच आता तोडून घेतल्यात. आणि गाजर आणले, काकडी, त्या शेकटाच्या शेंगा आणलेत. त्याच्यानंतर ही माठाची जुडी आणले, कोथिंबीर आणले आणि मके आणलेत. आता मग त्याची व्यवस्थित अशी भजी वगैरे आता होईल मस्तपैकी. त्याच्यानंतर हे 2 किलो टोमॅटो आणले. आणि टोमॅटो कसे हो, कसे झाले आता टोमॅटो कसे झाले?
50 रुपये.
50 रुपये का? आणि पुदिन्याची एक गड्डी आणले. त्याच्यानंतर हा कढीपत्ता, कढीपत्त्याची एक गड्डी आणली, एवढा सारा कढीपत्ता पण आणलाय. आणि ही आणले फरसबी, अर्धा किलो आहे का, अर्धा किलो फरसबी. त्याच्यानंतर कारलं, त्यानंतर वांगे, वांगी आणले अर्धा किलो आणि भेंडी, ही भेंडी आणली. तर आता एवढी सारी भाजी आणलेली आहे, ती आता मी व्यवस्थित अशी फ्रीजमध्ये ठेवते. आणि ना सुरू झालाय. तर आता ही एवढी सारी भाजी तर लागणारच आहे. आता हे माझे 15-20 दिवस आरामात जातील याच्यामध्ये.
तर आता ही भाजी तर आहे, तर मी फ्रीजमध्ये व्यवस्थित. आणि आज तर गटारी आहे, तर त्यामुळे चिकन वगैरे पण आणलं आहे, चिकन आणि कोलंबी आणली, तर ते पण दाखवते तुम्हाला. तर आधी पहिले ही भाजी मी फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून देते पॅक करून. असे डबे आहेत माझ्याकडे, त्या डब्यांच्यात मी व्यवस्थित ठेवून देते. अशी बघा ही मिरची तर आता ही देठ काढून ठेवते अशी मी त्या डब्यामध्ये व्यवस्थित ठेवते आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या भाज्या अशा पॅक करून पिशवीमध्ये ठेवून देते. तर आता भाजी तर ठेवून घेतली मी, आता सगळी फ्रीजमध्ये व्यवस्थित अशी पॅक करून ठेवली आहे. आणि आता चिकन दाखवते तुम्हाला काय काय आणले त्यांनी. तर इथे बघा अर्धा किलो हे चिकन लॉलीपॉपचे पीस आहेत, हे अर्धा किलो आहेत. हे बघा, हे अर्धा किलो पीस आहेत चिकन लॉलीपॉपचे. त्याच्यानंतर ही कोलंबी आणली आहे आणि तीसुद्धा त्यांनी साफ करून ठेवली आहे व्यवस्थित, ती पण मी फ्राय करणार आहे. आणि इथे चिकन आणलं आहे, आता हे चिकनचं काय करायचं विचार करते. तर आता हे लॉलीपॉप तर फ्राय करणार आहे आणि ही कोलंबी पण फ्राय करणार आहे मी त्यासोबतच. आणि हे चिकन आहे, त्यातला अर्धा चिकनचा मी चिकनचा सूप बनवणार आहे, चिकन मांचाव सूप बनवणार आहे. आणि आता राहिलेलं चिकन मी तर फ्राईड राईस, म्हणजे आज बहुतेक तरी बेत आज चायनीजचा होणार, chinees बेत होणार आहे. तर बघू आता काय काय कसं कसं होतं आहे ते दाखवते नंतर. पण आता सुरुवातीला मी आताच हे मॅरिनेशन करून ठेवते सगळं आणि मग नंतर मग जेव्हा संध्याकाळी होईल तेव्हा फक्त मग मला तळायचं बाकी राहील. आता हे सगळं मॅरिनेशन करून ठेवते, सगळं रेडी करून ठेवते, फक्त फ्राय करायचं राहील नंतर लास्टला. तर चला आता मॅरिनेशन दाखवते मी काय काय. आज जास्त रेसिपी पूर्ण पूर्ण शूट नाही करणार आहे, थोड्या थोडक्यात दाखवते काय करणार आज मी. आज म्हणजे आज गटारी स्पेशल आम्ही काय काय केले ते तेवढंच दाखवते फक्त. तर चला,
तर आता बाजूचं चिकन तर साईडला ठेवून देते आणि लॉलीपॉप आणि कोलंबीचं मॅरिनेशन करते. पहिले तर लॉलीपॉपमध्ये विनेगर टाकलं 1 चमचा आणि कोलंबीमध्ये लिंबू टाकला आहे. त्याच्यानंतर दोन्हीमध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, लाल तिखट आणि मिरीपूड, सोया सॉस आणि मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतला. त्यानंतर लॉलीपॉपमध्ये 3 चमचे मैदा आणि 4 चमचे कॉर्नफ्लोअर टाकला आणि कोलंबीमध्ये सुद्धा 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकला, कारण कोलंबी माझी कमी होती त्याच्यामुळे कमी टाकले पीठ. आणि पाणी न टाकता तसंच मी मिक्स करून घेतलं आहे. आणि तुम्ही जेवढं पाणी टाकाल तेवढं ते नंतर लूज पडतं, त्याच्यामुळे मग मी जास्त पाणी नाही घालत, फक्त फक्त असंच मिक्स करून ठेवते आणि नंतर थोडा वेळ तसंच ठेवणार आहे. आणि जेव्हा संध्याकाळी जेव्हा तळणार आहे तेव्हा मग थोडंसं लागलं तर पाणी टाकेन, नाहीतर मग नाही.
आता हे असंच ठेवते मी, पाणी नाही टाकलं आहे. आता बघा कोलंबीला तर लगेच पाणी सुटलं आहे, पाणी टाकलंच नाही मी.
होत्या त्याच पाण्यामध्ये मी काढून ठेवले. आणि आता चिकनला सुद्धा थोड्या वेळाने सुटेल पाणी, जर नाही सुटलं ना तर मग पाणी ॲड करीन, पण आता सध्या तरी तसंच ठेवते मी. आता बाकीचं चिकनचं काय करायचं ते बघते मी. तर आता या चिकनमधला ना तर जे आणली होती त्यांनी कलेजी पेटा, आणि गोलला जाम आवडते, त्याच्यामुळे ती वेगळी काढली. त्याच्यात हळद मीठ टाकलं आहे, आळे लसूण, थोडं विनेगर टाकलं आहे आणि मिक्स करून ठेवलं आहे. धनापूड आणि गरम मसाला टाकला आहे, ते सगळं मिक्स करून ठेवलं आहे. ती वेगळी फ्राय करेन मी. आणि याच्यातले आता जे बोनवाले पीस आहेत, हड्डीवाले पीस, ते थोडेसे काढलेत. आता हे मी आहे ना याचा स्टॉक बनवून घेते याच्यासाठी सूपसाठी. आणि हे यातले पीस अर्धे आहेत तर मी फ्राईड राईसला ठेवणार आहे. आता हे याच्यासाठी ना तर याच्यामध्ये टाकते मी आळं लसूण, थोडासा आळा, थोडासा लसूण आणि थोडासा आळा टाकला. आता हे मी तेलात ठेवलं आहे, तेल तापलं आहे. आता याच्यामध्ये टाकते ते एक तेजपत्ता आणि 2-3 मिरी टाकलेत. त्याच्यानंतर हे चिकन टाकते, आळं लसूण टाकलेलं. थोडं परतून घेतलं ना सूपसाठी तर मग चिकनचा जो वेगळाच स्मेल येतो ना, कच्चा कच्चा वेगळाच वास येतो, तो येत नाही. तो थोडं परतून घेते स्टॉक बनवायला. आणि याच्यामध्ये ना मी या भाज्या टाकते. कांदा घेतला आहे, त्याच्यानंतर गाजर घेतला आहे, शिमला मिरची घेतला आहे, आळ्याचा तुकडा घेतला आहे एक. तर हे मोठं मोठंच कापले कारण नंतर ते काढूनच टाकायचं आपल्याला. तर हे टाकते याच्यामध्ये, थोडंसं मिक्स करते आणि पाणी घालते, जेवढं आपल्याला स्टॉक, जेवढा सूप पाहिजे तेवढं पाणी घालते. यात टाकते थोडं मीठ, थोडंसंच घालते, नंतर मग चेक करून परत घालेन. आणि आता हे चिकन पूर्णपणे शिजेपर्यंत आहे ना शिजून देते मी. थोडं अजून पाणी घालते कारण ते आटून जाईल नंतर, मग चिकन शिजेपर्यंत आटून जाईल. तर अजून पाणी घालते मी. तर हा पाणी जेवढा होईल ना तेवढा सूप होईल तुमचा, कारण मग वेगळं पाणी टाकलं ना का मग चिकन सूपची टेस्ट वेगळी लागते, त्याच्यामुळे ह्या पाण्यातूनच सूप रेडी होतो. आता हा कुकरला जर तुम्ही लावला ना तर 1-2 शिट्या दिल्या तर पटकन होऊन जातो. आता मी हा डायरेक्ट घातलाय. तर आता याला चिकन शिजेपर्यंत उकळून देते आणि आता झाकण ठेवून चिकन शिजेपर्यंत उकळून देते. आता बघा हे ना एवढा स्टॉक झालाय आपला रेडी. आणि याच्यातून ना जेवढं सगळं होतं ना हे सगळं मी काढून घेतलंय, काहीच ठेवलं नाही याच्यामध्ये, फक्त पाणी आहे हा. आता एवढा आपला स्टॉक रेडी झालाय. आता याच्यातलं जे चिकन होतं ना ते चिकन मी असं सोडून घेतलंय कंप्लीट. आता कंप्लीट हे शिजलाय बघा, हा शिजलाय आणि हा कंप्लीट असा तोडून घेतला मी. आणि ह्या भाज्या आहेत त्यातला आता फ्लेवर तर आपल्या स्टॉकला आलाय, त्याच्यामुळे याची काही गरज नाही आपल्याला. ज्यांना पाहिजे असेल तर टाकू शकते भाज्या रिटर्न, गाजर वगैरे, पण आता मी नाही टाकत आहे याच्यामध्ये. आता फक्त चिकन आहे तोच टाकणार आहे याच्यामध्ये. तर आता गॅस परत चालू केला आहे मी. सोया सॉस 1 चमच, अर्धा चमच विनेगर टाकते, त्यानंतर मिरीपूड टाकते अर्धा चमच. हा आपला जो चिकन होता तो घालते.
ते मिक्स करून घेते.
आता यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअरमध्ये पाणी घालून त्याची स्लरी केली आणि ती टाकते आता याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे मग आपला सूप आहे ना तो जाड होईल, तर तो टाकला आहे मी. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे, साखर टाकले आणि माझा सोया सॉस थोडा कमी पडला होता, त्याच्यामुळे कलर नव्हता दिसत, तर तो टाकला आहे.
साखर टाकते चवीपुरती. पातीचा कांदा.
आणि त्याच्यानंतर मग कोथिंबीर टाकली थोडी वरती, माझ्याकडे कांद्याचा पात तर नव्हती. आणि त्याच्यानंतर मग जी वरची मळी असते ना ती काढून टाकली, त्याच्यामुळे त्याची टेस्ट जरा वेगळी होते. आणि लास्टची स्टेप म्हणजे याच्यामध्ये फेटलेला अंडा थोडा थोडा करून टाकला आहे, थोडा करून मग असा हे करायचं आहे, अंडा एकदम असा चुरा होणार नाही अंड्याचा, तर अशा प्रकारे मी पूर्ण अंडा टाकून घेतला आहे थोड्या थोड्या वेळाने टाकून.
चमचा फिरवायचा आहे 1 मिनिटाने. त्याच्यामुळे मग
तर मस्त असा उकळी दिली आहे नंतर परत एकदा, आणि मग मस्त असा सूप रेडी झाला आहे. तर आता सूप तर रेडी झाला आहे, आता बाकीचं बघते मी आता नंतर.
सरस.
Then
इधर ही स्पेलिंग, मदरची स्पेलिंग लिही. स्पेलिंग बोलून लिही, बोलून लिही.
बघून.
MO MO MO, मोठ्याने बोल.
M O
हां, THER,
T H E R.
Mother.
Mother.
हां, second one father.
Father.
FA
F A
TH
T H
THER.
E R. Chef.
Family. ही कोणी? फॅमिली.
Family.
ही कोण आहे? मदर.
Grandmother.
ही ग्रँडफादर.
Grandfather.
ही sister.
Sister.
Father.
Father.
Mother.
Mother.
Brother.
A E R.
ER. Grandmother.
Grandmother.
Spelling, spelling. Complete the following.
G
The butterflies, आवाज कमी कर. The butterflies did their
R
element of nature. Complete the word with the element of nature mentioned in the poem. Element of nature.
D
Grass, sky, grass, sky, flowers, butterflies, trees, rainbow.
O O.
आता एक कलेजी पेटा आहे ना, ती मिक्स करून दिलेली, ती फ्राय करून घेते. त्यात सगळंच मिक्स करून ठेवलेलं मी. आता हे फक्त शिजवून देते. आता मस्तपैकी झाकण ठेवून शिजवून देते. तर आता बघा इथे चिकन तर आता मॅरिनेट झालंय. आता बघा इथे थोडं पाणी सुटलेलं आहे ना, पण याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, जास्त नाही घातलंय, थोडंसंच पाणी घातलंय. कोलबीला तर गरज नव्हती काही, कोलबी पूर्ण ओलीच्या ओली आहे. ते असं पकडून ठेवायचं, नंतर मग असं तळून घेते. आता कोलबी पण फ्राय करून घेते लगेच. आता बघा मस्त अशी लॉलीपॉप रेडी झाले आणि खाली मस्त अशी सिल्वर फॉईल लावली, सेम हॉटेलमध्ये भेटतात ना तशी दिसतात आता. आणि कोलबीसुद्धा फ्राय झाली आहे मस्तपैकी. आता फ्राईड राईस राहिला आहे तर तो करून घेते मी. तर त्याच्यासाठी आहे ना चिकन मी असं छोटे छोटे पीस करून घेतले होते आणि त्याच्या हा मॅरिनेशन करून ठेवला होता. त्याच्यामध्ये लाल मिरची पूड टाकली आहे, थोडंसं आलं लसूण पीस आणि मी मॅरिनेशन करून ठेवलं होतं. आता मी फ्राय करून घेते आणि भातसुद्धा मी सुट्टा बनवून घेतला बघा, चाळणीवर ठेवला होता मी भातसुद्धा मी असा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आता फक्त भाताला फोडणी द्यायची आहे फ्राईड राईसला आणि चिकन आधी फ्राय करून घेते. आता भाताला फोडणी देते. आता बघा आळा लसूण घेतला आहे मी, त्याच्यानंतर गाजर आणि हे शिमला मिरची आणि आपली साधी मिरची घेतली तिखटपणासाठी, आणि त्यानंतर soya sauce, red chilli powder आणि व्हिनेगर हे सगळे मी याच्यात मिक्स करून घेतले आणि म्हणजे डायरेक्ट टाकायला होईल मला. आता मी याच्यात टाकते आळं लसूण. इकडं बघू ना हे असं.
मिरच्या कोण खात? मिरच्या कोण खात?
गोलू आलाय बघा आता काय चाललंय ते. आता सॉस जो रेडी केला होता आपण तर तो घालते मी.
त्याच्यामध्ये आज चिकन आपण फ्राय केला होता तो घालते. आता हा थोडा हलवून घेते. बघू शकता मस्त दिसते एकदम. आणि या सॉसेसमध्ये मीठ असतं आणि आपण भातामध्ये पण मीठ टाकलंय, त्याच्यामुळे थोडासा टाकला मी. आणि आता भात घालून घेते याच्यामध्ये. आणि आता हलकेच परतून घेते कारण भात तुटेल आता. आता हे झालंय मस्त. त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकते. मस्त असा फ्राईड राईस रेडी आहे आपला. सो आता मी आता बंद करते आणि आता माझं सगळं झालेलं आहे. तर आता सगळं रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे आता लॉलीपॉप आहे, त्याच्यानंतर हे फ्रेंच फ्राईज तळले मी, हा सूप चिकन मांचाव सूप, त्याच्यानंतर ही कोलंबी फ्राय केली आहे, त्याच्यानंतर ही कलेजी पेटा फ्राय केलेला तो, आणि आपला फ्राईड राईस. तर सगळं रेडी झालं आहे. आता आम्ही सगळे मस्तपैकी खाणार आहोत, खा खा खाणार आहोत आता.
खाऊ
तर तुम्ही पण या. तर आजची आमची गटारीची पार्टी अशा प्रकारे होती म्हणजे अजून चालू झाली आता. तर आता आम्ही खायला सुरुवात करणार आहोत.
खाऊ
तर तुम्ही पण या खायला,
खाऊ.
खा आणि सांगा कसं झालं सगळं. हे खा ना आधी
ना.
फ्रेंच फ्राईज <laughs> एवढं सगळं बनवलंय आणि पहिले फ्रेंच फ्राईज यांचा डोळा मस्त
मस्त. खाऊ.
खा ना, मस्त. कोलंबी कशी आहे?
खाली नाही अजून.
खा मग कोलंबी पण खा.
हा ह्यो काय?
पुढची बाजू असेल ती कोलंबीची. मस्त आलं.
ती नाही आवडत.
सूप मगाशीच पिला होता आम्ही, झाला तेव्हाच गरम गरम पिला, त्याच्यामुळे आता सूप नाही पित, बाकीचं खातोय मी. सूप सुद्धा छान झाला होता. तिखा नव्हता बनवला मी, एकदम नॉर्मल साधा सूप बनवला होता.
अरे.
कोलबी पण मस्त झाली.
काय?
कोलबी पण.
कोलबी पण मस्त झाले. मोठ्याने बोल ना मग.
हा.
बोल ना, तिथे आवाज झाला पाहिजे ना. त्यांना आवाज नाही गेला तर त्यांना कसं समजेल? तर आम्ही तर आमची पार्टी मस्तपैकी एन्जॉय करतोय. तर आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.